भुदरगड तालुक्यातील गारगोटी ग्रामपंचायतीच्या जलजीवन मिशनच्या जलशुद्धीकरण प्रकल्पाला गायरान जमीन देण्यासाठी अप्पर जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्तकानं दहा लाख रुपयांची मागणी केल्याचा खळबळजनक आरोप भाजप पदाधिकाऱ्यांनी केलाय. नाथाजी पाटील आणि अलकेश कांदळकर यांनी अप्पर जिल्हाधिकाऱ्यांच्या विरोधात महसूल मंत्र्यांकडे तक्रार केली आहे. दोन मंत्री आणि एका खासदारांनी सूचना करूनही अप्पर जिल्हाधिकारी कुणालाही जुमानत नाहीत असा आरोप त्यांनी केलाय. भुदरगड तालुक्याचं मुख्यालय असणाऱ्या गारगोटी गावासाठी जलजीवन मिशनमधून बावीस कोटी रुपयांची पाणीपुरवठा योजना मंजूर झाली आहे. मात्र जलशुद्धीकरण प्रकल्पासाठी जागा नसल्यामुळं गेल्या दीड वर्षापासून ही योजना रखडली आहे. जलशुद्धीकरण केंद्रासाठी सरकारी गायरानमधील गट क्रमांक दोनशे पस्तीस मधील वीस गुंठे जमीन ग्रामपंचायतीनं मागितली आहे. पिण्याच्या पाण्यासारखा जनहिताच्या कामात आडकाठी आणू नका अशा सूचना पालकमंत्री हसन मुश्रीफ, उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील आणि खासदार dhananjay mahadik यांनी अप्पर जिल्हाधिकाऱ्यांना दिल्या. पण गेल्या दीड वर्षांपासून हा प्रश्न प्रलंबित आहे. या कामाची फाईल अजूनही अप्पर जिल्हाधिकाऱ्यांकडे धूळ खात पडली आहे. याबाबत भाजपचे जिल्हा संघटक मंत्री नाथाजी पाटील आणि युवा मोर्चाचे प्रदेश सचिव अलकेश कांदळकर यांनी पत्रकार परिषदेत भूमिका मांडली. अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयाकडून जमीन देण्यास जाणीवपूर्वक टाळाटाळ होतीये. या कामासाठी साहेबांचा प्रोटोकॉल पूर्ण करावा लागेल असं अप्पर जिल्हाधिकाऱ्यांच्या एका हस्तकानं सांगितल्याचा आरोप नाथाजी पाटील आणि अलकेश कांदळकर यांनी पत्रकार परिषदेत केला.
गारगोटी ग्रामपंचायतीनं गारगोटीमधल्या गट क्रमांक दोनशे पस्तीसमधील वीस गुंठे जागा ही जलशुद्धीकरण प्रकल्पासाठी मिळावी अशा पद्धतीची मागणी गेली दीड वर्षापूर्वी केलेली होती आणि ही फाईल आज अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे यांच्या टेबलवरती पेंडिंग आहे. या संदर्भामध्ये गेली दीड वर्ष त्यांनी या विषयातली कोणतीही कार्यवाही केलेली नाही. या जिल्ह्याचे पालकमंत्री असतील, माननीय उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील असतील, खासदार dhananjay mahadik साहेब असतील, या सर्वांनी त्यांना ही जागा लवकरात लवकर गारगोटीकडे हस्तांतरित करावी याबद्दल सूचना केलेल्या आहेत. परंतु संजय शिंदेंनी अजून देखील ही जागा हस्तांतरित करण्यामध्ये टाळाटाळ केलेली आहे. संजय शिंदे यांचा यामध्ये काही आर्थिक फायदा व्हावा असा त्यांचा भावार्थ असावा, आर्थिक फायदा होत नाही या कारणास्तव त्यांनी ही फाईल अडवून ठेवलेली आहे असं आमचं स्पष्ट मत आहे, असा आमचा त्यांच्यावरती स्पष्ट आरोप आहे.
गारगोटीच्या पाणी पुरवठा योजनेला जमीन देण्यासाठी अप्पर जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्तकानं आपल्याकडे दहा लाख रुपये मागितल्याची तक्रार महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे केली आहे अशी माहिती नाथाजी पाटील आणि कांदळकर यांनी दिली. पत्रकार परिषदेला धनाजी मोरस्कर, सचिन देसाई, राहुल चौगले, राहुल जाधव उपस्थित होते. दरम्यान सदरच्या गायरान जमिनीच्या सातबारा उतार्यावर हणबरवाडी ग्रामपंचायतीचं नाव नोंद आहे. गारगोटीच्या पाणीपुरवठा योजनेसाठी गायरान जमीन देण्यास हणबरवाडी ग्रामपंचायतीनं ना हरकत दाखला दिलेला नाही, त्यामुळे जमीन वर्ग करण्यास अडचण असल्याचं प्रशासनाच्या वतीनं सांगण्यात आलंय.